ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीत प्रथमच चालक दिन उत्साहात साजरा. रिक्षा संघटनेच्या वतीनं चालक प्रतिनिधींचा सत्कार. निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटना संलग्न राष्ट्रीय रिक्षा taxi bus transport federation new Delhi तसेच संलग्न उत्तर कर्नाटक रिक्षा चालक मालक सुरक्षा संघ हुबळी यांच्या संयुक्त विद्यमाने निपाणी शहरामध्ये पहिल्यांदा सतरा सप्टेंबर हा चालक दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला.
प्रास्ताविक संघटनेचे संचालक सुधीर प्रताप यांनी केलं. सर्वप्रथम महात्मा गांधी हॉस्पिटल येथील आरोग्य अधिकारी गीता बागेवाडे यांनी चालक दिनानिमित्त सर्व चालक बांधवांना आरोग्याविषयी महत्त्वपूर्ण माहिती दिली आणि यापुढे महात्मा गांधी हॉस्पिटलकडून सर्व चालक बांधवांना सहकार्य करून उपचार मोफत केले जातील अशी ग्वाही दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा संघटनेचे ज्येष्ठ रिक्षा चालक प्रमोद हिरेमठ हे होते. स्वागत संघटनेचे राज्याध्यक्ष गजानन खापे यांनी केलं. चालक दिनानिमित्त रिक्षा संघटनेच्या वतीनं निपाणी शहर परिसरातील आणि बेळगाव येथील अब्दुल मेस्त्री, संकेश्वर हुक्केरी येथील राजू कुरुंदवाडे, हारोगिरी येथील अर्शद पठाण, जमखंडीमधून सलीम खलिफा, चिकोडीमधून अशफाक सय्यद, इचलकरंजीमधून संजय एलाज, मुन्ना चौधरी, शाहीर जावळे, दीपक यादव यांच्यासह बेळगाव जिल्ह्यामधील तसेच कर्नाटक महाराष्ट्रामधील रिक्षा, टॅक्सी, बस ट्रान्सफॉर्मशी संलग्न असलेल्या सर्व चालक यांच्या प्रतिनिधींना आमंत्रित करून संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. आभार संघटनेचे उपाध्यक्ष प्रवीण झळके यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मलाबाते आणि शिवानंद वसेदार यांनी केलं. या कार्यक्रमास निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटनेचे सर्व संचालक, सभासद तसेच निपाणी परिसरातील सर्व रिक्षा, टॅक्सी, ट्रक, बस, इतर वाहन चालक मालक बहुसंख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.